नमस्कार. आता काव्या ही बेडरूममध्ये गपचूप बसलेली असते आणि पार्थ आलेला असतो. पार्थ हा काव्याला समजावत असतो, पण काव्या म्हणत असते, पार्थ मी काय म्हणते, मला ना तुमच्याकडून डिवोर्स हवा आहे. ते ऐकून पार्थ थोडा हादरलेला असतो, पण पार्थ म्हणतो, एक गोष्ट लक्षात घ्या, डिवोर्सपेक्षा तो डिवोर्स न करता लग्न टिकवणं हे मोठं काम असतं आणि तेच मला हवं आहे. आता काव्या हे ऐकून हादरलेले असते, पण काव्या म्हणत असते, नाही नाही, मला ना डिवोर्सच हवा आहे. आता पार्थ विचार करू लागतो. पार्थ विचार करत असतो. दुसऱ्या दिवशी पार्थ हा आपल्या ऑफिसला जातो आणि वकिलांना बोलवतो आणि वकिलांना म्हणतो, मी काय म्हणतोय, मला ना डिवोर्सचे पेपर बनवायचे आहेत. वकील म्हणतात, काय? त्यावर पार्थ म्हणतो, होय, तुम्ही जे ऐकताय ते एकदम बरोबर आहे. त्यानंतर आता पार्थ डिवोर्सचे पेपर बनवतो आणि ते डिवोर्सचे पेपर घेऊन पार्थ घरी आलेला असतो. घरी आलेला पार्थ हा डिवोर्सचे पेपर काव्याच्या हातात देतो आणि म्हणतो, हे घ्या, मी डिवोर्सच्या पेपरवर सह्या केलेल्या आहेत आणि आता तुम्ही सुद्धा सह्या करा, म्हणजे तुमच्या जीवाला शांती भेटेल आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही वागू शकता. आता हे सगळं ऐकल्यावर काव्याला मोठा धक्का बसलेला असतो. ही बातमी सगळ्यांपुढे घडलेली असते, त्यामुळे जीवासुद्धा हादरलेला असतो. शेवटी शेवटी या काव्याने दादासोबत डिवोर्स घेतलाच. आता मी काय करू? मी तर नंदिनीला स्वतःहून हो म्हटलो आहे. मी तिला डिवोर्स देऊच शकत नाही आणि नंदिनी एवढी चांगली आहे, तिला मी जर डिवोर्स दिला तर मी कुठे तोंड दाखवणार आणि कसं दाखवणार, असा जीवा विचार करत असतो. आता काव्या ही घरात जायला निघालेली असते. नंदिनीचा सुद्धा नाईलाज झालेला असतो. इकडे काव्या बॅग भरते आणि तिच्या माहेरी निघून येते. काव्या माहेरी आलेली असते. आता काव्याचे वडील म्हणतात, काय ग बाळा काव्या, कशी काय आलीस तू मध्येच? त्यावर काव्या म्हणते, बाबा मी कायमची आली आहे. त्यावर आता तिचे बाबा म्हणतात, काय कायमची? अगं तुझ्या लक्षात येतंय का तू काय म्हणतेस? त्यावर आता ते म्हणतात, काव्या म्हणते, होय मी कायमचीच आलेली आहे. त्यानंतर काव्या सांगू लागते, मी पार्थसोबत डिवोर्स घेतला आहे आणि पार्थने सह्या केलेल्या आहेत आणि मी सुद्धा सह्या केलेल्या आहेत. आम्ही दोघांनी फारकत घेतलेली आहे. ते ऐकल्यावर आता काव्याच्या बाबांना मोठा धक्का बसलेला असतो. आता ते तिथेच कोसळतात. आता काव्याचे बाबा तिथे कोसळलेले असतात. लगेच काव्याची आई ही काव्याच्या बाबांना घेऊन हॉस्पिटलला जाते आणि त्यांना तिथे ॲडमिट केले जाते. आता काव्या मोठ्या टेन्शनला आलेली असते की आपल्या एका निर्णयामुळे आपले बाबा आता हॉस्पिटलला ॲडमिट करावे लागले आहे. आता विचार करू लागते की आपण पार्थसोबत डिवोर्स घेऊन चूक केला आहे की काय. आता काव्या ही पार्थसोबत घेतलेला डिवोर्स तसाच ठेवेल की तो पुन्हा मागे घेईल, ते पाहणे एक नक्कीच कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.